श्री नवनाथ कथासार अध्याय 18 गोपीचंदाच्या बहिणीची कथा. या अध्यायाचे नित्य पठण अथवा वाचन केले असता ब्रह्महत्येसारख्या पापाचाही नाश होईल आणि कुंभीपाक नरकातील पूर्वजांची सुटका होईल. अध्यायाला सुरुवात होते. गोपीचंद राजा जालिंदरनाथ गुरूच्या आज्ञेवरून बद्रिकाश्रमास तपश्चर्या करण्यासाठी निघाला. तो वाटेने जाताना भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करी. राजा जोगी झाल्याची बातमी ज्याने ऐकावी त्याने असा राजा पुन्हा होणार नाही असे म्हणून हळहळावे. तो जेथे जाई तेथे लोक त्याला राहण्यासंबंधी आग्रह करीत, अनेक पदार्थ त्याच्यापुढे ठेवत, परंतु तो त्यांचे म्हणणे मनावर न घेता पुढे मार्गस्थ होई. हिंडत हिंडत राजा गौड बंगाल सोडून कौल बंगालास गेला. तेथे पैलपट्टण नगरात त्याची चंपावती बहीण राहत होती. तेथील तिलकचंद राजा तिचा सासरा होता. तो गोपीचंदाप्रमाणेच वैभवसंपन्न होता. अशा बड्या घराण्यामधील चंपावती ही सून होती. ती नणंद, जावा, दीर यांना देवाप्रमाणे मान देत असे. तिचे सासू सासरेही मोठे प्रबळ होते. तेथे त्यांना गोपीचंदाची हरकत समजली. तेव्हा ते सर्वजण गोपीचंदाला नावे ठेवू लागले. ते म्हणू लागले, गोपीचंद भ्याड आहे. राज्याचा त्याग करून भीक मागणे बरे नाही. क्षत्रिय कुळात जन्म घेऊन भीक मागण्यापेक्षा मरण उत्तम. त्याने जन्माला येऊन कोणते शौर्याचे कृत्य केले? कुळाला काळीमा मात्र लावला. याने आमच्या तोंडालाही काळे फासले. लोकांमध्ये आमची फटफजिती केली. आता स्वतः काळे तोंड दाखवीत फिरत आहे. त्यापेक्षा हा वेडा जन्मताच मेला असता तर चांगले झाले असते. अशा प्रकारची पुष्कळ वाईट बोलणी ऐकून चंपावतीला फार वाईट वाटू लागले. नणंद जावा तिला असे बोलू लागल्या. इकडे गोपीचंद फिरत फिरत त्याच नगरात येऊन पोहोचला. पाणी पाहून तो बसला आणि हरिगोविंदाचे गुण गाऊ लागला. तो गोसावी झाला होता तरीही मोठा तेजस्वी दिसे. चंपावतीच्या काही दासी अकस्मात तेथे गेल्या होत्या. त्यांनी त्याला ओळखले. त्यांनी घरी येऊन ही बातमी प्रथम चंपावतीला सांगितली. तिलकचंद राजा व इतरही सर्वजण हवे ते बोलू लागले. तिलकचंद राजा घरात येऊन म्हणाला, आता गडबड करून काय उपयोग? कारण तो घरोघर भीक मागेल व हा अमक्याचा अमुक म्हणून लोक म्हणतील. त्यामुळे आपला मात्र दुर्लौकिकपणा होईल. आता त्याला गावातून आणून अश्वशाळेत ठेवावा. तेथे त्याला जेवायला घालून गावातून बोळवावा, म्हणजे आपण सुटलो. राजाने असे सांगितल्यावर दासींनी जाऊन गोपीचंदाला सांगितले, चंपावतीला भेटण्यासाठी तुम्हाला राजाने बोलावले आहे. हे ऐकून राजा प्रथम म्हणाला, आम्ही गोसावी झालो. आम्हाला जगातील लोक हेच आई बाप, बहीण भाऊ होत. पण नंतर बहिणीला भेटण्यासाठी म्हणून तो त्यांच्याबरोबर गेला. त्यांनी त्याला राजाज्ञेनुसार अश्वशाळेत नेऊन बसवले. गोपीचंदाला आणल्याचे राजाला व राणीला जाऊन सांगितले. मग राणीने जेवणाचे पान वाढून दिले.
ते घेऊन दासीने त्याला अश्वशाळेत नेऊन दिले आणि चंपावती नंतर भेटायला येईन म्हणून सांगितले. हे ऐकून खरे म्हणजे गोपीचंदास अपमान वाटला असता, पण त्याने मनात इतकेच आणले की मानपान पैशाला असतो. आपण तर बैरागी झालो, आपल्याला शत्रुमित्र सारखेच आहेत. आपल्या पुढे आलेल्या अन्नाला पाठ दाखवू नये असा विचार मनात आणून अन्नब्रह्माला न डावलता तो आनंदाने भोजन करू लागला. गोपीचंद राजा जेवायला बसल्यावर त्याला राजवाड्यातील स्त्रियांनी पाहिले व चंपावतीस आणून दाखवले. हा निर्लज्जपणे सोयऱ्यांकडे येऊन अश्वशाळेत भोजन करीत बसला म्हणून चंपावतीच्या तोंडावर त्याची खूपच निंदा केली. त्यामुळे ती फार दुःखी झाली. ती त्यांच्यातून उठून घरात गेली व जीवावर उदार होऊन तिने पोटात खंजीर खुपसून घेऊन आत्महत्या केली. गोपीचंदाने दासींना चंपावतीला भेटायला आणायला सांगितले. पण त्या म्हणाल्या, ती सासूरवाशीण आहे. ती आता या वेळेस येथे यायची नाही. आम्ही तिला रात्री घेऊन येऊ व तुम्हास भेटवू. आता तुम्ही जाऊ नका, उद्या जावे. ते त्यांचे म्हणणे ऐकून रात्री चंपावती भेटेल या आशेवर त्याने राहण्याचे कबूल केले. मग दासी तेथून राजवाड्यात गेली व चंपावतीला पाहू लागल्या. तेव्हा तिचा मृत देह पाहून त्या हतबुद्ध झाल्या. त्यांनी ही गोष्ट लगेच सर्वांना सांगितली. तेव्हा घरची सगळी मंडळी घाबरून गेली. तिला पाहून सर्वांनी रडून एकच गोंधळ केला. तिचे गुण आठवून ते रडू लागले व तिच्या भावास शिव्या देऊ लागले. भावासाठी चंपावतीने प्राण दिला अशी बातमी थोड्याच वेळात सर्व नगरात पसरली. राजवाड्यात चाललेला हा भयंकर गोंधळ, रडारड ऐकून गोपीचंदाने अश्वरक्षकांना त्याचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, गौड बंगालचा गोपीचंद राजा चंपावतीचा बंधू आहे. तो राज्य सोडून बैरागी झाला व गावोगाव भीक मागत फिरत आहे. हे दुःख तिला सहन न होऊन तिने पोटात खंजीर खुपसून जीव दिला. अश्वरक्षकांनी सांगितलेली ही बातमी ऐकून गोपीचंद राजासही वाईट वाटले. माझ्या येथे येण्यामुळेच हा सर्व अनर्थ घडून आला असे वाटून तो रडू लागला. मग चंपावतीचे प्रेत दहनासाठी घेऊन चालले तेव्हा गोपीचंदही प्रेताबरोबर चालू लागला. जाताना त्याच्या मनात आले, जर ही गोष्ट अशीच चालू राहू दिली तर जगात माझी अपकीर्ती होईल. म्हणून बहिणीचे प्रेत उठवावे व सोयऱ्यांसही थोडा आपल्या सामर्थ्याचा प्रताप प्रत्यक्षच दाखवावा. आमच्यात अजिबात सामर्थ्य नाही असा ग्रह करून त्यांनी मानहानी केली तेव्हा त्यांना नाथपंथाचा तडाखा दाखवल्याशिवाय राहायचे नाही. अशा तऱ्हेचा विचार मनात येताच तो स्मशानात गेला. प्रेताजवळ उभा राहिला आणि म्हणाला, मी सांगतो ते कृपा करून ऐका. तुम्ही प्रेत दहन करू नका. मी माझ्या गुरूला जालिंदरनाथाला आणून प्रेत उठवतो. मी येथे असता बहिणीचे प्राण वाया जाऊ दिले तर हे नाथपंथाचे सामर्थ्य काय? परंतु त्यांच्या ह्या बोलण्याकडे कोणीच लक्ष दिले नाही. उलट त्याची ते कुचेष्टाच करू लागले. मेल्यावर कोणी जिवंत होत नाही, वटलेल्या झाडाला पालवी फुटत नाही. तेव्हा गोपीचंद म्हणाला, तुम्ही म्हणता ते खरे आहे, पण माझ्या गुरूचा प्रताप असा आहे की त्याची कीर्ती वर्णन करताना सरस्वती दमेन. त्याने कानिफासाठी सर्व देव भूतलावर आणले होते. मी त्याला घोड्याच्या लिदीत पुरून टाकले व 11 वर्षानंतर बाहेर काढले, पण तो जसाच्या तसा कायम होता. म्हणून तुम्ही 4 दिवस प्रेताचे रक्षण करा. मी गुरुला आणून बहिणीला उठवतो. पण त्याचे कोणी ऐकेना. लोकांनी प्रेत चितेवर ठेवले व ते पेटवणार इतक्यात गोपीचंद चितेवर बसून म्हणू लागला, मलाही भस्म करून टाका. माझे भस्म झाल्याशिवाय जालिंदर गुरूचा कोपानळ शांत व्हायचा नाही. तो हे समग्र नगर पालथे घालून तुम्हा सर्वांची राखरांगोळी करून टाकीन. गोपीचंदाचे हे बोलणे ऐकून तिलकचंद रागाने म्हणाला, गुरूच्या प्रतापाची एवढी प्रौढी गातो आहेस तर आम्हाला चमत्कार दाखव. आम्ही 4 दिवस प्रेत जतन करून ठेवतो. मग प्रेत खात्रीने उठवण्यासाठी प्रेताचा डावा हात तिच्या सासऱ्यांच्या सांगण्यावरून नवऱ्याने काढून दिला. तो घेऊन गोपीचंद गुरूला आणण्यासाठी गौड बंगालास जायला निघाला. तो बराच लांब गेल्यावर इकडे लोकांनी प्रेत दहन केले. गोपीचंद सुमारे 5 कोस गेला असेल नसेल इतक्यात हा सर्व प्रकार जालिंदरनाथाच्या लक्षात आला व गोपीचंद आला तर घोटाळा होईल म्हणून तो स्वतः तिकडे जायला निघाला. निघताना त्याने प्राणास्त्राची विभूती कपाळाला लावली. पृथ्वीवर नैषध राजपुत्रावाचून त्या अस्त्राची कोणाला माहिती नव्हती. हे अस्त्र जालिंदरास मिळाले होते ते म्हणून त्याची विभूती कपाळास लावल्याबरोबर क्षणार्धात तो 100 कोस पोहोचला व गोपीचंदाला भेटला. तेव्हा गोपीचंदाने जालिंदरनाथाच्या पाया पडून सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून चंपावतीस उठवण्याचे गुरूने आश्वासन दिले आणि त्याच्यासह पैलपट्टणातील राजवाड्यात तो आला. तिथे सर्व लोक शोक करीत होते. नाथद्वयांना पाहताच तिलकचंद पुढे आला. त्याने जालिंदरनाथाच्या पाया पडून त्याला कनकासनावर बसवले व आपण पुढे नम्रपणे उभा राहिला. त्याने केलेला आदरसत्कार ढोंगीपणाचा होता. अर्थात त्याची मानभावी वागणूक जालिंदरनाथाच्या लक्षात आली. मग तो म्हणाला, राजा चंपावतीचे तेज या घरात लोपून गेले. ह्या घरात मी शोभत नाही. असे म्हणून त्याने गोपीचंदाकडून तिचा हात मागून घेतला. मग संजीवनी मंत्र म्हणून भस्म भुजाला लावले आणि चंपावतीला हाक मारली. तो चंपावती लगेच आली व जालिंदरनाथाच्या पाया पडली. शुक्राचार्याने ज्याप्रमाणे कचाला संजीवनी मंत्राने उठवले त्याचप्रमाणे जालिंदरनाथाने चंपावतीला जिवंत केले. ते पाहून सर्व मंडळी नम्रतेने नाथांच्या पाया पडली, पण ते सर्व स्मशान वैराग्याप्रमाणे क्षणिक होते. मग जालिंदरनाथ उठून जायला निघाला तेव्हा तिलकचंद राजा त्याच्या पाया पडला व प्रार्थना करू लागला, महाराज, मी पतित आहे. राजवैभवाने उन्मत्त होऊन मी गोपीचंदाला क्षुद्र मानले, पण आता माझ्या अन्यायाची आपण मला क्षमा करावी. या बालकाचे अपराध पोटात घालावे. असे बोलून त्याने नाथांच्या पायावर वारंवार मस्तक ठेवले. नाथांना राहण्याविषयी तो प्रार्थना करू लागला. मग तिलकचंदाचा आग्रह पाहून जालिंदरनाथाने तेथे एक रात्र राहण्याचे ठरवले. जालिंदरनाथाच्या आज्ञेप्रमाणे तिलकचंदाने चंपावतीकडून स्वयंपाक करविला.
तिला तिच्या भरतारासह आपल्या पंक्तीस जेवायला बसवले व तिला अनुग्रह देऊन नाथपंथी केले व आपला उच्छिष्ट ग्रास देऊन तिला अमर केले. मग जेवण उरकल्यावर वेढे खाऊन जालिंदरनाथाने राजाला सांगितले, गोपीचंद राज्य सोडून तपासाठी जात आहे. याचा मुलगा मुक्तचंद हा अजून लहान आहे, तेव्हा त्याच्या राज्यावर तुमची देखरेख असू दे. तुमचा प्रताप जगाला ठाऊक आहे, म्हणून कोणी शत्रू उठणार नाही. मीही तेथे 6 महिने राहून सर्व बंदोबस्त करून देणार आहे, परंतु त्यापेक्षा जास्त मला राहता येणार नाही, म्हणून तुम्ही त्याला लागेल ती मदत देऊन त्याचे संरक्षण करा. जालिंदरनाथाने केलेली ती आज्ञा राजाने मनापासून मान्य केली. मग ती रात्र तेथे राहून दुसऱ्या दिवशी दोघेही आपापल्या मार्गाने निघाले. गोपीचंद राजा जालिंदरनाथाच्या हेलापट्टणास गेला. गोपीचंद राजा बद्रिकाश्रमात जाऊन खडतर तपाला बसला. इकडे जालिंदरनाथ गौडबंगालास ठरल्याप्रमाणे 6 महिने राहून मुक्ताचंदाला अनुग्रह देऊन कानिपासह फिरू लागला. नंतर 12 वर्षांनी बद्रिकाश्रमास आला व गोपीचंदाला भेटला. गोपीचंदाच्या तपाचे उद्यापन करण्यासाठी सर्व देव आणले होते. तेथे त्याने त्याला सर्व विद्या शिकवल्या व दैवते अनुकूल आणून त्यांच्यापासून गोपीचंदाला वर देवविले. अशा तऱ्हेने गोपीचंद जालिंदरनाथाच्या कृपेने सर्व विद्यात निष्णात झाला. श्री नवनाथ कथासार अध्याय 18 समाप्त होत आहे.